मंडळी, आजचा व्हिडिओ जरा अत्यंत महत्त्वाचा आहे. गणेश उत्सवामध्ये आपण गणपतीच्या दर्शनाला रोज जात असतो. गणपतीची आरती, गणपतीचं दर्शन, गणपतीची पूजा असं करत आपला पूर्ण दिवस त्या ठिकाणी गणपतीच्या सेवेमध्ये जात असतो. गणपतीला आपण अनेक प्रकारची फुलं अर्पण करत असतो. गणपतीला अनेक प्रकारची सुवासी द्रव्य, अनेक प्रकारच्या अगरबत्त्या, अनेक प्रकारची फुलं त्या ठिकाणी आपण गणपतीला अर्पण करून गणपतीची पूजा अर्चा करत असतो. मंडळी, खरं पाहायला गेलं तर गणपतीला अनेक प्रकारची फुलं वाहतो, त्याच्यामध्ये असे काही फुलंसुद्धा आपण गणपतीला वाहत असतो की जी फुलं गणपतीला आवडत नाहीत. मंडळी, गणपतीला अशी काही फुलं आहेत की जी अजिबातच आवडत नाहीत आणि गणपतीला ती फुलं आपण वाहायची नाही. मग गणपतीला कोणती फुलं आवडतात, गणपतीला कोणती फुलं आवडत नाहीत आणि ती न आवडणारी फुलं जर आपण गणपतीला वाहिली तर गणपती बाप्पाचा आपल्याला कोप होतो का, गणपती बाप्पाचा त्या ठिकाणी शाप लागतो का, नेमकं त्याच्या मागचं काय रहस्य आहे, कोणती फुलं आवडतात, कोणती आवडत नाहीत, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि काळजीनं बघा, कारण तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गणपती बाप्पाला जर आवडते फुलं कोणते असतील तर आपण त्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. गणपती बाप्पाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाल रंगाची फुलं आवडतात. लाल रंगाची आणि पिवळ्या रंगाची गणपती बाप्पाला फुलं आवडतात. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतो, गणपती बाप्पाची पूजा करतो, आरती करतो, त्यावेळी आपण गणपती बाप्पाला पिवळ्या रंगाची आणि लाल रंगाची फुलं अर्पण करायची. आता लाल रंगाच्या फुलामध्ये आपण कणेरी वापरू शकतो. जास्वंदाचं फूलसुद्धा गणपतीला अत्यंत प्रिय आहे. या जास्वंदाच्या फुलाने गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर लवकर होते, म्हणून जास्वंदाचं फूल गणपती बाप्पाला दिवसातून एक वेळा अवश्य अर्पण करावं. परत पिवळ्या रंगाचं फूलसुद्धा गणपती बाप्पाला आवडतं. पिवळ्या रंगाचं फूल कोणतं, तर झेंडूचं फूल असेल, ती पिवळ्या रंगाची कणेरीसुद्धा आहे बघा, ती सुद्धा गणपती बाप्पाला आवडते. म्हणजे जेवढे काही पिवळ्या रंगाची फुलं आहेत ती कोणतीही असू द्या मग, पण त्याच्यामध्ये झेंडू विशेष आहे, जास्वंद विशेष आहे, ही फुलं गणपतीला आवडतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे गणपती बाप्पाला दुर्वासुद्धा आवडतात. मग ती दुर्वा हराळी आपण गणपतीला अर्पण करावी. परंतु असे काही फुलं आहेत की ते गणपतीला अजिबातच अर्पण करायचे नसतात, तेच मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, गणपती बाप्पाला दोन प्रकारची फुलं आवडत नाहीत. पहिला प्रकार म्हणजे गणपती बाप्पाला तुळशीची फुलं आवडत नाहीत किंवा तुळशीचे जे दुर्वा आहे, तुळशीचं जे अंकुर आहे ते गणपती बाप्पाला आवडत नाही. म्हणजे थोडक्यामध्ये गणपतीला तुळशीचं फूल अजिबात आवडत नाही किंवा तुळसच आवडत नाही. आणि दुसरं म्हणजे केतकीचं फूल गणपती बाप्पाला आवडत नाही. या दोन गोष्टी, या दोन फुलं आपण गणपती बाप्पाला चुकूनही अर्पण करू नका, कारण गणपती बाप्पाला क्रोध येऊ शकतो, गणपती बाप्पाचा कोप होऊ शकतो. म्हणजे विघ्नहर्ता आहे तर विघ्नच आपल्यावर ओढावू शकतं. तर मंडळी, गणपतीला तुळस का आवडत नाही त्याचं कारण आहे, एकदा काय झालं बघा, वृंदा नावाची एक कन्या होती. ती वृंदा नावाची कन्या गणपतीसोबत लग्न करण्याची अपेक्षा व्यक्त करते. गणपतीने त्या लग्नाला नकार दिला आणि नकार दिल्यावर त्या वृंदेने गणपतीला शाप दिला की तुझे दोन लग्न होतील. आणि झाले गणपतीचे दोन लग्न, ऋद्धी आणि सिद्धी या गणपतीच्या दोन बायका. गणपतीनं सांगितलं मला लग्न करायचं नाही. मग त्या वृंदेने शाप दिल्यामुळे गणपतीला दोन लग्न करावी लागली. मग गणपतीने पुन्हा तिला परत शाप दिला की तुला माझा शाप आहे, तू त्या ठिकाणी पृथ्वीतलावर जाऊन वृक्ष होऊन पडशील. मग ती वृंदा गणपतीच्या शापाने तुळस झाली. म्हणजे अशा पद्धतीने तुळशीचा आणि गणपतीचा वादविवाद पुराणामध्ये प्रसिद्ध आहे. त्याच्यामुळे गणपतीला तुळस वाहत नाहीत. तुळशीचा आणि गणपतीचा 36चा आकडा आहे. फक्त काही वेळाच तुळस गणपतीला अर्पण केल्या जाते, ती म्हणजे चतुर्थीच्या दिवशी आपण गणपतीला तुळस अर्पण करू शकतो. फक्त तेवढा एक अपवाद आहे. मंडळी, दुसरी गोष्ट म्हणजे केतकीचं फूल हे गणपतीच्या परिवारामध्ये कोणालाच आवडत नाही. गणपतीचा जो परिवार आहे त्याच्यामध्ये वडील भगवान शंकर असतील, माता पार्वती असेल, कार्तिकी असेल, घरामध्ये केतकीचं फूल कोणालाच आवडत नाही. जसं आपल्या घरामध्ये एखाद्याला भाजी आवडत नसेल एखादी, तर आपण ती भाजी करतच नाही. मग तसंच गणपतीच्या घरामध्ये केतकीचं फूल कोणालाच आवडत नाही, म्हणून गणपतीला सुद्धा केतकीचं फूल आपण अर्पण करू नये. मग कोणती फुलं अर्पण करावी, कोणती करू नये, हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. रामकृष्ण हरी.